प्रणिती शिंदेंना चपलेने मारा, वंचितच्या अमोल लांडगेंची जीभ घसरली. प्रणिती शिंदे सेक्युलर म्हणून मत मागायला आल्या तर चपलेने मारा असं वादग्रस्त वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे अमोल लांडगे यांनी केलं आहे. प्रणिती शिंदे यांनी बाजार समितीत भाजपसोबत युती केली असल्याचं लांडगे यांनी म्हटलं आहे. वंचित बहुजन आघाडीला प्रणिती शिंदेंनी बी टीम म्हटलं होतं. यावेळी बोलताना लांडगे यांनी म्हटलं आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीत आपण काँग्रेस पक्ष म्हणून कोणासोबत युती केली हे या जनतेला सांगा. तुम्ही BJPसोबत युती केली आहे आणि तुम्ही आम्हाला बाळासाहेबांच्या पक्षाला सांगताय की आम्ही भाजपची बी टीम आहे. तुमचं नाव घेतल्याबरोबर खाली बसलेल्या महिला चप्पल काढायला लागल्या आहेत, पण मी माझ्या माता बहिणींना विनंती करतो की तुम्ही आता चप्पल काढू नका. निवडणुकीच्या काळात जेव्हा ते तुमच्याकडे सेक्युलर म्हणून मत मागायला येतील तेव्हा तुमच्या हातात चप्पल घ्या आणि त्यांना विचारा, असं अमोल लांडगे यांनी म्हटलं आहे.
प्रणितीताई शिंदे या जनतेना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण कोणासोबत युती केली तुम्ही सांगणार नाहीत. वंचित बहुजन आघाडी छाती टोकून सांगेल की तुम्ही बीजेपीच्या सोबत या ठिकाणी युती केली आहे आणि तुम्ही आम्हाला आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाला सांगता की बीजेपीची बी टीम आहे. याद राखा, तुमचं नाव घेतल्याबरोबर खाली बसलेल्या महिला चप्पल काढायला लागल्यात. माझ्या माता भगिनींना विनंती करतो, तुम्ही आत्ता चप्पल काढू नका. निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा त्या तुमच्याकडे सेक्युलर म्हणून मतदान मागायला येतील तेव्हा तुमच्या हातात चप्पल घ्या आणि त्यांना जाब विचारा, तुमची लायकी नसताना तुम्ही आमच्या पक्षाला नाव ठेवलंय आणि आज तुम्ही आमच्याकडं सेक्युलर म्हणून मतं मागताय. तोंड फिरवा आणि चप्पल मारा आणि तसंच त्यांना पुढं पळवा.